Maratha आंदोलक manoj jarange patil जे आहेत ते मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी काल आक्रमक होत त्यांनी थेट अ, सागर बंगल्यावर जाऊन आंदोलन करणार असल्याचे सांगितल्यानंतर बीड जिल्ह्यातील पोलीस यंत्रणा देखील अलर्ट झालेली आहे. बीड असेल, जालना असेल आणि छत्रपती संभाजीनगर असेल, येथील संपूर्ण जी इंटरनेट सेवा आहे ती बंद करण्यात आलेली आहे. बीड जिल्ह्यामध्ये प्रत्येक चौका चौकामध्ये नाकेबंदी करून वाहनांची चौकशी देखील करण्यात येत आहे. आणि या संदर्भात आपल्यासोबत बीडचे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर सर आहेत. सर, एकंदरीत काय सांगाल, आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती अ, बीड पोलीस देखील अ, सतर्क झालेले आहेत, काय सांगाल एकंदरीत?
कालची जी श्री manoj jarange patil यांची जी अंतरवाली येथे आंदोलन चालू आहे त्याच्यामध्ये जी कालची जी घडामोड झाली त्याची प्रतिक्रिया आपल्या जिल्ह्यात बीड जिल्ह्यामध्ये उमटू नये यासाठी आम्ही चोख बंदोबस्त नेमलेला होता. त्याशिवाय आपण या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात पेट्रोलिंग आणि ठिकठिकाणी फिक्स पॉईंट आणि नाकाबंदी पॉईंट लावलेले होते आणि या सर्व गाड्या तपासणीचं काम याच्यामध्ये करण्यात आलं. जालना जिल्ह्यामध्ये जे कार्यकर्त्यांचं ज जमाव वाढत चाललेला होता त्या अनुषंगाने आणखी तिथे परिस्थिती चिघळू नये म्हणून आपण जालना जिल्ह्याच्या बॉर्डरवर देखील बंदोबस्त लावलेला होता आणि कार्यकर्त्यांना तिथं जाण्यासाठी प्रिव्हेंट केलेलं होतं. तर या त्यामुळे जालना जिल्ह्यामध्ये देखील एक वन फोर्टी फोरचे देखील अंमल होता, त्यामुळे तिथे जाण्यास परवानगी नाकारली आणि आपल्या जिल्ह्यामध्ये देखील सदतीस एक तीन चालू असल्यामुळे कुठल्याही प्रकारचं विनापरवाना आंदोलन करण्याची परवानगी नसल्याने त्यासाठी आम्ही योग्य तो फोर्स बंदोबस्त लावलेला होता.
सर, अ, manoj jarange patil यांच्यावरती बीड जिल्ह्यातील शिरूर पोलीस स्टेशन आणि अमळनेर पोलीस स्टेशनमध्ये देखील गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे रस्ता रोकोच्या आंदोलनाला उत्तेजन केल्यामुळे. या संदर्भात काय अपडेट आहे, काय सांगाल माहिती सविस्तर?
रास्ता रोको करणे हे आंदोलन प्रकारामध्ये नाही आहे. रास्ता रोको हा सामान्य ज यातायात जनता जनतेच्या मुवमेंटवर रिस्ट्रिक्शन्स असतात. रास्ता रोको करणे हा स्वतःच गुन्हा आहे आणि कुठलाही गुन्हा करण्यास आवाहन करणे, प्रवृत्त करणे, मदत करणे हा देखील गुन्हा आहे. त्यामुळे दोन पोलीस स्टेशनला त्यांच्यावर आमच्याकडे गुन्हा नोंद झालेला आहे. त्यां त्याच्यामध्ये त्यांना आरोपी बनवलेला आहे.
सर, याच्यामध्ये कोणकोणते कलम वगैरे काय लावण्यात आलेले आहे ते संदर्भात थोडी माहिती सांगा.
रास्ता रोको संदर्भातली जी कलमं आहेत, विनापरवाना आंदोलन करणे आणि ट्रॅफिकला अडचण निर्माण करणे.
सर, अ, नाकाबंदी चौका चौकामध्ये लावण्यात आलेले यामुळं जे सर्वसामान्य नागरिक आहेत ते देखील भयभीत झालेले आहेत, त्यांना काय तुम्ही आवाहन करणार आणि देखील या संदर्भात इंटरनेट वगैरे सेवा कधी सुरू होणार आहे या संदर्भात काय सांगाल?
हा जी डेव्हलपमेंट झाली होती, रा लोकांमध्ये घबराट पसरू नये, दहावी बारावीची परीक्षा चालू आहे, लग्न सराईचा सीझन आहे, म्हणून या आंदोलनामुळे कुठलंही रास्ता रोको होऊ नये किंवा कुठल्याही प्रकारचा अप्रिय घटना होऊ नये यापूर्वी बीड जिल्ह्याने अनुभवलेलं होतं, म्हणून स सतर्कता म्हणून आपण ठिकठिकाणी बंदोबस्त लावलेला होता आणि विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना कोणती अडचण होऊ नये यासाठीच आपण हा बंदोबस्त लावलेला होता.
सर, बीड जिल्ह्यामध्ये दोन दिवसापूर्वी रस्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. या संदर्भात किती गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत, कोणकोणत्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत हे, आणि दोनच पोलीस स्टेशनमध्ये जरांगे पाटलावरती गुन्हे दाखल का आणखी काय आहे?
नाही, यामध्ये आपण आतापर्यंत दोनच गुन्ह्यांमध्ये आहे, पण तरी देखील जे आवाहन झाले, तपासाचा भाग आहे, ज्या आवाहनामुळे हे गुन्हे म्हणजे रस्ता रोकोचं आंदोलन झालेलं आहे त्या बाबतीत आपण तपास प्रक्रियेमध्ये त्याच्यामध्ये नंतर निर्णय घेऊ. परंतु एकूण आतापर्यंत आम्ही बावीस गुन्हे या जिल्ह्यामध्ये दाखल केलेले आहे आणि कालच्या म्हणजे काल पण एक रास्ता रोको झाला तो देखील आपण दाखल केलेला आहे. आणि रास्ता रोको आता इथून पुढे आम्ही त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची हयगय करणार नाही, त्याच्यामध्ये गुन्हे नोंद होतील आणि कठोर कारवाई होईल. तरी रास्ता रोको कोणी करू नये अशी सर्वांना आवाहन आहे.
आणि बीड जिल्ह्यातील जनतेला काय सांगाल, कारण बीडमध्ये मध्यंतरी आंदोलनाच्या दरम्यान जाळपोळ झाली होती, हिंसाचाराची घटना घडली होती. अशी घटना घडू नये म्हणून पोलीस सतर्क आहेतच, पण बीडवासियांना काय आवाहन करा आणि कधी त्यांना आंदोलकांना देखील तुमचं काय आवाहन असणार?
जे आंदोलन आहे, कुठलेही आंदोलन करताना सामान्य जनतेला त्रास होऊ नये ही एक प्रमुख मा म्हणजे क्रायटेरिया आहे. आणि ज्या तुम ज्या मागण्या असतात ते शासनापर्यंत योग्य मार्गाने पोहोचाव्या, कोणालाही त्रास होणार नाही अशा पद्धतीने ते पोहोचाव्यात, अशा पद्धतीचं आंदोलन करणं अपेक्षित आहे. कोणीही कायदा हातात घे घेतला जाऊ नये. यापूर्वी देखील आपण बीडमध्ये जे घडलेले आहेत त्या सर्व गुन्ह्यांमध्ये आपण सर्व बाबींमध्ये आपण गुन्हे दाखल केले, आरोपी देखील अटक केलेले आहेत आणि आरोपीचे शोध देखील चालू आहे. ते विनाकारण स्वतःवर काही कारणा म्हणजे म्हणजे छोट्या मोठ्या गोष्टींसाठी स्वतःवर गुन्हे लादून घेऊ नये असं सर्व तरुणांना आवाहन आहे. त्यांनी अशा आंदोलनामध्ये सहभागी होताना आपलं रेकॉर्ड खराब होणार नाही याची दक्षता घेणं आवश्यक आहे.
सर, या पार्श्वभूमीवरती बीडमध्ये किती कर्मचारी असतील, फौजफाटा कसा असणार आहे, अधिकारी किती असणार आहेत नेमके?
आपण जिल्ह्याचा पूर्ण फोर्स आपण या बंदोबस्तामध्ये वापरलेला आहे. त्यानंतर आपण आपल्याला एस आर पी एफची दोन एस आर पी एफ कंपन्या मिळालेल्या आहेत, त्या देखील आपण वापरलेल्या आहेत. सातशे होमगार्ड आहे, सहा आर सी पी प्लाटून आमचे आहेत आणि काही स्ट्रायकिंग फोर्सेस आम्ही बनवलेले होते ते देखील आपण या बंदोबस्तामध्ये वापरलेले आहेत.
नक्कीच हे होते पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी म्हटलेलं आहे की आंदोलन करत असताना कोणी जर कायदा हातात घेत असेल त्यांच्यावर कारवाई केली जाईल. त्याच पद्धतीनं दोन दिवसापूर्वी जो बीडमध्ये रस्ता रोको झाला होता त्या संदर्भात बीडच्या अमळनेर पोलीस स्टेशन आणि शिरूर पोलीस स्टेशनमध्ये मनोज जरांगे पाटलांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. असे कुठल्याही प्रकारचे जर आंदोलकांनी गुन्हा हातात घेतला तर गुन्हा दाखल करण्यात येईल, कायदा हातात घेऊन असं देखील यांनी सांगितलेलं आहे. मुंबई तकसाठी मी योगेश काशीद, Beed.